मजबूत केली दिग्विजय जाधवना. दिग्विजय जाधव आणि ओंकार मदने अशी महाराष्ट्रातील रोमहर्षक लढत चालू आहे पडा मुक्कामी. आणि त्याचा छोटा पार्टनर त्याला बाहेरून सल्ला देतोय, धर वड सोड पड पाड. शबास. पृथ्वीराज पाटील ओंकार भातमारे आतमध्ये चला. संदीप मोठे कार्तिक काटे आतमध्ये चला. आजच्या मैदानामध्ये नंबर एक ला लढणारा पैलवान संदीप मोठे भोसले आमच्या सांगली आणि कार्तिक काटे मराठा लाईट इन्फंट्री बेळगावचा पैलवान एक फौजी आज पडळला लढणार आहे. खऱ्या अर्थानं फौजी भारत देशाचं रक्षण करत असतात. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला आम्ही तडवळेच्या कुस्ती मैदानामध्ये होतो. पंढरनाथ खाडे लोकप्रिय सरपंच इथं उपस्थित आहे. आणि दुपारच्या दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला. पाकच्या घुसखोरांनी हल्ला केला आणि भारताचे सव्वीस नागरिक पंचमहाभूतामध्ये विलीन झाले. भारताने ऑपरेशन सिंदूर केलं आणि अनेक दहशतवाद्यांचा खात्मा केला. आज आपण खऱ्या अर्थानं सर्वजण मोकळा श्वास घेतोय तो भारतीय नौदल, भारतीय हवाई दल आणि भारतीय भूदलाच्या सैनिकांमुळे. म्हणूनच म्हटलेलं आहे, दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, पर वतन से हसी सनम नहीं होता. दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, पर वतन से हसी सनम नहीं होता. हीरो में सिमट कर सोने से लिपट कर मरते हैं कई, पर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता. एकदा भारत मातेच्या फौजींसाठी सगळ्यांनी टाळ्या करा की नाही?
जोरदार टाळ्या वाजवा.
टाळ्या करा.
किती छान समालोचन केले बघा.
शबास आहे.
अंगावर शारा आणणार आपलं समालोचन विशाल सर, खूप छान. एक नंबरच्या पैलवान आणि दोन नंबरचे पैलवान पुकार दिलेला आहे आपला
ओंकार मधले कुस्ती करा. ओंकार मधले कुस्ती सुटणार नाही. दिग्विजय कुस्ती सुटणार नाही. दोन्ही पलवांचं वजन, उंची, वय जवळपास सारखं आहे. वाली सुग्रीवाची कुस्ती लागल्यासारखी वाटायला लागलेली आहे सानप साहेब.
जोडी.
नोकरदारांचा पैसा, राजकीय व्यक्तिमत्वांचा पैसा, सामाजिक व्यक्तिमत्वांचा पैसा, हा पैसा एकत्रित करणं बापू दोन चार दिवसात हे कुस्ती मैदान यशस्वी होत नाही. आपण गेली महिना ते दीड महिना या कुस्ती मैदानासाठी आतोनात प्रयत्न करताय. खऱ्या अर्थाने या कुस्ती मैदानचं श्रेय आपल्याला आणि संपूर्ण यात्रा कमिटीला जात आहे. मग ते महादेव सानप असतील, अजय सरपंच असतील, वैभव सानप असेल आणि या गावातील प्रत्येक नागरिक.
जोडीत जोड आणि तोडीस तोड, घट्ट आणि खसेल कुस्त्या.
वड वड बरोबर
महाराष्ट्रातील अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान, हजारो वर्षांपासून चालत आलेली ही कुस्ती परंपरा, वारकरी संप्रदाय आणि कुस्ती संप्रदाय.
बरोबर आहे. अरे पक्का मार की,
खूप वेळा पुकार दिलेला आहे. जाहिरातीवरची एक नंबरचे पैलवान आणि दोन नंबरचे पैलवान त्यांचे आलेले सगळे वस्ताद तयारी करून फडामध्ये आता. शहाजीराव पाटील पुसावळीचे सरपंच, पुसेसावळीचे सरपंच आपण आलेले आहे. आपलंही
नंबर एक चे पैलवान
पक्का मार की, पक्का मार की. बरोबर आहे, शाबास, बरोबर आहे. पाटील पायल पाटील बरोबर बरोबर मार की, बरोबर आहे, शाबास, बरोबर आहे. पाटील पायल पाटील बरोबर बरोबर.
आणि हलगीपट्टूंचा सन्मान होतो मान्यवरांच्या शुभ हस्ते.
पप्पू ए ए
शाबास.
ए पप्पू पक्का मार.